नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भाजप सध्या आग्रही असल्याची माहिती मिळते. बावनकुळे महाजन यांच्या भेटीत palakmantri भाजपकडे ठेवण्यावर चर्चा झाली. girish mahajan यांनाच पुन्हा नाशिकचं palakmantri करण्यावर भाजपचं नेतृत्व हे सध्या ठाम दिसतंय. फडणवीस नाशिकबाबत शिंदे अजितदादांशी सुद्धा बोलणार अशी माहिती मिळते. कुंभमेळा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर palakmantri भाजपकडे ठेवण्यावरच भर असल्याचं पाहायला मिळतंय. या कारणामुळे girish mahajan हे palakmantri होण्याची दाट शक्यता आहे. पाहूयात. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी, संकटमोचक अशी ओळख, फडणवीस सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका. nashik महापालिकेकडे भाजपाचं लक्ष, महाजन यांच्याकडे याची जबाबदारी. महाजन यांना नाशिकच्या palakmantri पदाचा अनुभव. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनाची जबाबदारी ही महाजन यांच्यावर. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, महत्त्वाची अपडेट, आता नाशिकच्या palakmantri पदासाठी भाजप आग्रही असल्याची माहिती सध्या समोर येते.
गौरी, आपण जर बघितलं असेल तर nashik palakmantri असेल किंवा रायगडचं palakmantri असेल यावर mahayuti मध्ये सध्या घमासान सुरू आहे आणि अर्थातच nashik palakmantri पदाचा पेच देखील कायम आहे. मात्र काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि ज्यांच्याकडे खरं तर nashik palakmantri पदाची जबाबदारी दिली होती girish mahajan, मात्र काही कारणास्तव ती स्थगित करण्यात आली. त्यानंतर त्यांची काल बैठक झाली. काल बावनकुळे आणि girish mahajan यांच्या बैठकीत एक चर्चा झाली, जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार नाशिकचं palakmantri जे आहे ते भाजपकडेच राहावं यासाठी भाजप नेतृत्व स्वतः आग्रही. त्याचं मुख्य कारण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ येऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये nashik महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे, त्यासोबत सिंहस्थ कुंभमेळाची तयारी जी आहे त्याची जबाबदारी girish mahajan यांच्याकडे देण्यात आली. त्यामुळे या जिल्ह्याचं पालकत्व जे आहे ते भाजपकडे राहावं आणि विशेषतः girish mahajan यांनाच नाशिकचं palakmantri द्यावं यासाठी तिथले स्थानिक पदाधिकारी असतील, तिथले भाजपचे आमदार असतील ते आग्रही आहे. काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी खरं तर भाजप प्रदेशाध्यक्षांना सांगितलंय की girish mahajan यांना जर नाशिकचं palakmantri दिलं नाही तर आम्ही सामूहिक राजीनामे देऊ, अशी मागणी जी आहे ती कुठेतरी सर्व पदाधिकाऱ्यांनी केली. त्यामुळे कुठेतरी नाशिकचं palakmantri जे आहे ते girish mahajan यांच्याचकडे राहण्याची दाट शक्यता आहे. अर्थात मुख्यमंत्री सध्या दावोस दौऱ्यावर गेलेले आहेत. मुख्यमंत्री दावोस दौऱ्यावरून आल्यानंतर ते स्वतः उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांच्याशी चर्चा करतील आणि त्यानंतरच हा पेच सुटणार आहे. मात्र जी आपल्याला गौरी खात्रीलायक सूत्रांकडून, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून जी माहिती मिळते त्यानुसार नाशिकचं palakmantri जे आहे ते भाजपकडेच राहील आणि जर भाजपकडे जर palakmantri राहिलं तर ते girish mahajan यांनाच पुन्हा देण्यात येईल अशी देखील आपल्याला माहिती मिळते. गौरी.
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.